नमस्कार सर्वांना, तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचं आपलं संध्याकाळचा जेवणाचा बेत आहे. तर इकडं मी अंड्याची भाजी बनवते. तर इकडं अंडे उकडून घेतलेली आहेत आणि सोबतच कांदा, खोबरं हे भा ह्याचे काप करून चांगले भाजून घेतलेले आहेत. तर जास्त एवढा पण नाही भाजला, कारण की तेलात आपण हे चांगलं असं परतून घेणार आहोत लालसर होईपर्यंत पूर्ण. तर इकडं थोडीशीच आपल्याला अंड्याची भाजी बनवायची आहे. तर अशा प्रकारे इकडं आपण जर कांदा आणि टोमॅटो जर ह्याचे काप करून जर आपण भाजून घेतले आणि नंतर याची पेस्ट जर केली तर मस्त आपली अंड्याची ग्रेव्ही तयार होते. तर त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा डाळव्याचं पीठ किंवा बेसन पीठ वापरायची गरजच लागत नाही. यानेच आपली भाजी मस्त अशी आळून येते. तर छान अशी इकडं मी आता भाजी बनवणार आहे. जर तुम्हाला आवडली भाजी मी बनवलेली तर नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडं बघा पोरांची मिठी आहे. तर इकडं एक अंडं घेतलं आहे चैतून आणि त्याच्यात आता थोडंसं मीठ आणि मसाला टाकून इकडं खाण्यासाठी बनवतो आहे. तर आता बघा, तर आपल्याला अंड्याची भाजी बनवण्यासाठी जास्त काही वेगळं सामान लागणार नाही. तर आहे त्याच आपल्या घरच्या मसाल्यामध्ये, घरचे जे मसाले आहेत, घरचे जे साहित्य आहे त्याच्यातच आपण छान अशी हॉटेलमधल्यासारखी अंडा कढी जशी भेटते अंडा करी तशी आपण ही भाजी बनवणार आहोत. तर एकदम मस्त अशी ही भाजी आप अंड्याची लागते. तर आता चांगला असा कांदा परतला आपला की त्याच्यात आपण काळा मसाला टाकून घेतलेला आहे, म्हणजेच आमच्या इकडे इसूर म्हणतात त्याला. तर इसूर टाकलेला आहे, जेवढा लागतो तेवढा दोन तीन मसाले टाकलेले आहेत. तर अंबारी मसाला, चटपट मसाला, धनिया पावडर आणि मटन मसाला हे आपण याच्यात टाकून घेतलेला आहे. आणि हळद, चवीपुरतं मीठ असे सगळे मसाले आपण याच्यात टाकून घेतलेले आहेत. आणि छान असं आता हे सगळे मसाले परतू द्यायचे आणि छान असे परतले की नंतर आपण ह्याच्यात उकडून घेतलेले अंडे टाकणार आहोत. तर बघा, कधी पण अंडे उकडून घेताना आपल्याला त्या अंड्यामध्ये थोडंसं त्या गरम पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपले अंडे लवकरात लवकर उकडतात, जास्त वेळ लागत नाही जर अंड्यामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकल्यास. तर इकडं मसाला छान असा परतलेला आहे. तर इकडं आपण अंडे टाकून घेऊया त्याच्यात. आणि हे अंडे टाकल्यानंतर पण थोड्या वेळ असं याला हलवून छान अशी अंडी आपल्याला परतून घ्यायची आहेत. तर बघा, बघताच असं छान असं इकडं आपली भाजी दिसत. तर मी आधी साध्या प्रकारची अंड्याची भाजी बनवत होते, नंतर हळूहळू थोडं थोडं वेगळं काहीतरी बनवायला शिकावं म्हणून अशा पद्धतीने मी भाजी बनवते. एकदम अप्रतिम भाजी अशी लागते.
तर इकडं थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्या मसाल्यामध्ये अंडे पण छान परतलेले आहे. तर ह्याच्यात हे गरम केलेलं पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि जेवढी आपल्याला भाजी बनवायची आहे तर तेवढंच पाणी पण टाकून घ्यायचं. तर इकडं थोडीशीच भाजी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे ह्याच्यात गरम पाणी करून टाकायचं, त्याच्यामुळं आपल्या भाजीला छान अशी चव येते आणि तरी पण येते. तर इकडं आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तर एकदम मस्त आणि तरीदार इकडं भाजी झालेली आहे. तर थोडंसं आणखीन ह्याच्यात पाणी ओतून घेऊया. थोडीशी भाजी वाटते आणि थोडीशी आता या भाजीला उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की नंतर आपला गॅस बंद करायचा आणि आपली इकडं अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं इकडं अंड्याची भाजी बनवलेली आहे.